गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. या जेवण करायला. काय जेवणे?
नको, जेवली मी.
काय आमच्यात आज रस रस केलाय रस. कोण यायचंय?
आत्या आणि मामा.
आत्याची. बर, रेशमा नेनी आत्यान ही कुठंतरी चालल्यात. होय आय, फिरायला निघाल्यात. फिरायला.
पप्पाला न्यायचं नाही व.
नाही, मी चाललोय बाहेर.
त्यामुळे तर.
त्याच्यामुळे, नाही तर मी बी गेलो असतो, पण आज मी निघालोय ना थोडं. होय नाही नाही.
मग ते हिला ते.
दाजी ना ही ना आले तिथे. काय केलंय? रस स्पेशल स्पेशल जेवायला. होय, रस.
अमृत चपाती.
आमरस.
गावरान पद्धत आपली. माझं ह्यांनी गावरान करून करून तर पर्याय लावले.
गावरान रस, गावरान रस.
गावरान लसूण.
गावरान लोणचं असं म्हणून म्हणत.
आता गावरान खावा लागो माणसाला.
जेवा.
चपाती घ्या की.
होय, बिना औषधाचंच खावा लागणार आहे.
जेवा जेवा. गणुल्याला आणला नाही, काय नाही.
गणेश आज तिकडे गेलाय कविताच्या घरी.
होय, सुट्टीला राहिला असता की इथं. नाही नाही, तू बी चालली होय.
Bye bye.
Bye bye.
अरे.
अरे.
हे मला कुठे नेतात ना, ते फक्त व्हिडिओ काढायसाठी नेतात.
होय ना, तशीच आहे म्हण. लय बेकार आहे, काय सांगायचे. होय.
फिरायला म्हणून तर कधी नेतच नाही, तर व्हिडिओ किंवा फोटो.
हा.
झालं.
झालं तेवढंच.
आणि तेवढं जेवाय देत कुठे गेलं.
हा.
एखादं सोडायची. काय म्हणतो गोटम दादा?
काय नाही.
मोठ्या मोठ्या देवाची नावं घ्यायची चालले.
हा.
होय रे. लय काळजी लय काळजी वाट.
जायला नाही काय. जा की नाही जायचं.
कोण?
जा की, जागा आहे गाडीत.
नको.
काय झालंय? ह्यो जायचंय. कुठं जायचंय तू? केदारनाथला?
नाही, आता नाही, पण जायचंय, चाललंय फिरायला.
मग आई त्याला म्हणते तू नको जाऊ, एवढ्या लांब नको जाऊ.
अरे आईला म्हणलं हाय आका चल म्हणते तर जाईना. अगं जा की आहे.
आता नका, दोघ जण कालवा कळवंडे खेळू जाऊ का?
आईला नेलं म्हण काय मरते होय, एकटी हिंडते का गोलो गोलो.
तसं काय नाही मैत्रिणी.
का म्हातारी लय तुम्हाला त्रास देते.
चला येते का?
जाय.
नका ना.
आहे जाय.
मी उद्या जायचं.
नाही आहे तू जाय.
असं काय नाही.
आय.
ही आई ह्याला म्हणते तू जा का बरं, पण म्हणून ह्यो आईला खिजवून देतोय. आई उद्या सकाळ आदमापूरला जायची पाठ.
जा म्हण आई. नका आहे तू आज.
मग चल येते.
जा.
नका नका.
जा.
हा, पैसे काढून आणि आता मग.
चल की मग. चला आई पोरे.
जाऊन दे आता, चालले तिथे. ये रे, चल बाय.
हा. मला काढून आण मग कशाला उघडं का घेतले का बाटल्या?
ज्ञानी बसेल पुढं.
बाटल्या भरपूर दमाने जावा बरं का. ज्ञानो ज्ञानो कुठे गेली?
अगं ने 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 राहिली, ने ने राहिली.
बस पुढं मामा.
बस.
टाटा. आज येत आहे का माघारी उद्या?
संध्याकाळी.
माघारी उद्या का परवा?
संध्याकाळीच.
लगेच वय हे मग काय उपयोग आहे? मी म्हणलं 2 दिवस तर राहते.
तसं असतं का? आयला जायचंय आदमापूरला.
असं आहे.
आणि ही आता ही नाही यायची, ही सुट्टीला निघाली.
नाही नाही.
तुम्ही चालला मग मी एकटी तरी काय करू?
नको बा.
जा की तू गोटम सवड असली ती एक देवाला जाऊन.
मग आहे तुझ जाऊन दे, जाय जा.
असं वाटतं हे
उशीर झाला एक तर जा.
Bye.
Bye bye, tata tata.
ये माघारी संध्याकाळी.
जाऊन दे, टाटा टाटा.
टाटा.
अगं मी आहे, मी चाललोय आता. ते दोघं चालले, तुम्ही जा म्हणलं रेशमाला घेऊन. मी बी जाणार आहे ना बाहेर, नाही तर काय.
तू एकटं नाही.
मी बी चाललोय जरा 5-7-8 दिवस थोडस बाहेर. हाय, तुम्हाला कळेलच कुठं चाललंय, कसं चाललंय, काय भानगड आहे, सांगतो सगळं, काय टेन्शन नाही. पण त्याच्यामुळेच काय झालंय, जाणार आहे बाहेर थोडंसं, म्हणूनच विलॉग ही काय मी जास्त बनवत नव्हतो. पण हाय बनवीन मी डेली, नाही काय तशी अडचण. ती चालली तयारी आता तर माणसांनी. पण काय होतं, तेच तेच ठिकाणी मला सारखे सारखे जाऊ वाटत नाही. बदलून बदलून असं जिथे गेलो नाही तिथं. ही आईचं झालं, रेशमाचं झालं, अक्काचं, म्हणजे हे काय कायांचं कसं असतं, तेच देवाला सारखे तिथंच तिथंच जाणार, म्हणजे असं बदलून बदलून जात नाही. आता आईला कसा नाद, सारखे बाळूमामालाच जायचं, कुठं तिकडं आदमापूरला नादच, प्रत्येक 15 दिवसाला जायचं म्हणजे जायचं, ते तिथंच जायचं. उदाहरणार्थ कसं नाद लागला म्हणजे तिकडे दत्तांना गाणगापूरला जायचं, तिथंच जायचं, तिथंच तिथंच. पण तुम्ही एकदा गाणगापूरला जा, एकदा पंढरपूरला जा, एकदा म्हणजे असं बदलून बदलून ठिकाणं घ्या ना. सारखी तेच तेच ठिकाणी असं म्हणलं की मग ती बोरिंग होतं. असं नाही. पाहुणं आल्या इथं मित्रांनो, कुठनं माहिती का? पुणे सिंहगड, सिंहगड तिथं इथं तिथं राहिला हाय काय? तुमचं नाव सांगा की, ओळख करून द्या की.
माझं नंदकुमार सांबरे नाव आहे. राहायला सिंहगड पायथा, खानापूर डोणजे.
हा, आता मी चाललोय तर का तेच प्लॅनिंग चाललं होतं माझं. मी उद्या सकाळी निघणार होतो ना, किंवा आजच संध्याकाळी, असं आमचं प्लॅनिंग चाललं होतं. मग विषय काय झाला की तुम्ही योगायोग लागतो बघा, तिथनं आले ते दादा म्हणले या.
नाही नाही, मला यायचंच होतं तुमच्याकडं. पण काय कसा विषय आला, मग माझा योगायोग पण असा आला की मला नेमकं इकडे येताना मला भाडं भेटलं ते. त्या भाड्याच्या नादानंतर मी इकडे आलो.
हा, लासरण्यात त्यांनी भाडं लावतो तुम्हाला सगळे रिक्षा ही कसं काय काय रिक्षा घेऊन आले ते. असं काही पाहुणे रिक्षा घेऊन आले ते मित्रांनो. असं नाही काय म्हणता, बाकी काय विशेष?
आता बरं चाललंय.
बरं चाललंय, निवांत एकदम.
निवांत, एक नंबर.
होय ना, मग हे असं दे.
चाललंय तुमचं, बरं आहे ना?
हा, बरं आहे, एकदम निवांत. येईन तिकडे आल्यावर तुम्हाला फोन करतो मी.
एक दिवस या.
नक्की येईन.
रात्रीच्या.
वडापाव खायला मित्रांनो, काय झालंय, महाराज आले तर इथं हो का बुलेश्वरवरनं. दरवेळेस येतात, सारखी येतात आपल्या इकडं. आणि विषय काय झालाय माहिती का, महाराजांनी वडापाव लय आणले, त्यांना वाटलं पोरं ही घरी असते ते ना. रेशमा ज्ञानी ही गेल्यात होय. आता अन्य
आणि आजीन बाप्पू गेली बारामतीला दवाखान्यात.
आता खायला कोणीच नाही. अन्य म्हणलं आता चल गाड्या दोन दोन वांबू होय महाराज. आता काय म्हणता, लय दिवसात चक्कर झाली यंदा.
आलो रवी भाऊला भेटायला.
असं या कोणीकडे कोणीकडे दौरा होता काय जण. बरं असं.
गेलो होतो परळी वैजनाथ.
हा बघा महाराज किती हिंडतात ते. डायरेक्ट बारामतीला आलोय इथं बॅग घ्यायला. कशी काय दिसते बरं ही बॅग? <laughs> त्या दिवशी बघितलं होतं कोंडू तात्या आणि कीर्ती बॅग हाऊस आहे का इथं बारामतीत रोईपाटीवर आहे इथं मित्रांनो. कीर्ती बॅग हाऊस एकदम भारी दुकान आहे. आणि फिरायला चाललोय, ही एक घेतलं आणि मोठी एक बॅग घेतली. देवा, नमस्ते शेठ.
नमस्ते.
नमस्ते. असं नाही हो का, ही बॅग घेतली, बरी की आपली होय?
हो, चांगली.
थोडा काय दोन चार ड्रेस आणि
बसणार आहे.
आराम.
तुम्हाला अशी परत वापरायला बी चांगली आहे परत इथं
हा पोरांना शाळेत न्यायला म्हणलं तरी काय अडचण नाही.
काय अडचण नाही.
असं आहे. आता चाललोय जरा काय 8 दिवस जातोय, ऊन बी लई या. निघालोय फिरायला तर जायचंय, ऊन तर लई या. आता किती दिवस जातोय काय माहित नाही, पण चालली तयारी, बॅग बिग घेतली, उद्या सकाळनं निघतोय मित्रांनो. हाय कळेल तुम्हाला. <laughs> असं हॉस्पिटल आलोय मित्रांनो. आता मामी झाला, मामीला झालाय नातो पेड. हा का या पेड काय मस्त होय. असं दे मामा झाला, मामांना झालं नातो होय मामा. मामा आजोबा झालेत मामा. गेला बाया झालाय पप्पा. इकडे आले हॉस्पिटलला. तुम्ही इंस्टाला व्हिडिओ बघितला असेल, टाकला होता. असं दे आता चमच्याने लोक दूधून ते ना मस्त मध्ये चाललंय हं.